ना आज फिरायला वाटलाय बोल.
अरे माझ्या मनात एक, अरे माझ्या मनात एक गाणे आलाय.
कंदा पण नाही पिकलेल. अरे काय?
अरे लग्नात आयटम आला.
अरे तसा नाही, गावात आयटम आलं, गावात आयटम आलं.
अरे तसा नाही, घरात आयटम आलं, घरात आयटम आलं.
अरे मग कसा नाही ला ते चांगलं काटा चपली इथं. अरे थांब, रात्री तेला ना गेलो, नाचता नाचता अटकला माझा.
काय?
अरे पाय ना काय, अरे असं काय पण चला आयला.
आम्हाला ना दुसरंच काय
काय रे, या काय मांडा लावलाय नवीन? आंब काय वाटलं तर फार तोंडाला पाणी आलाय.
बरं मला पण, मला पण
आंब पिकलत का नाही?
निघलत ना.
चला आता आंब खाय जाऊ.
वैताग तर वैताग येतो घरात, कामात कामा नाही. का तुमच्या कंपनीत लावून घेसाल का मला? शेटला सांगा तुमचे. मला ना गायक व्हायचं आहे, गायक. माझ्या मनात 101 गाणे टोटल. काय तुम्हाला आता तुमच्यावरून पण गाणं सांगेल. सांगू का कोणावरून गाणं सांगू? हा शिल्लकचे का? कसाड्याचा भोंगा, कसाड्याचा भोंगा, शिलक्षी दोघा, शिलक्षी दोघा. वाघ. काय तुम्हाला ना गाणी लिहून पाहिजेत का? लगेच देता मी. शिकून घ्या माझ्याकडून. रात्री तेलाला आता जायचं आहे, येताल का नाही मग? मग जायचं असं काय गाड्या आहेत का नाही तुमच्याकडे? गाणी शिकवता आज जायचं का तेलांना?
चला ना.
आहे त्या ठिकाणी गाड्या असतील तर बघा जाऊ.
ए अरे डवर वाडगोर काय करता?
ये वाडगो तुझा बघून घेता वा थोबाड.
काय काम धंदा नाही का तुम्हाला?
हा काम धंदा आहे का मला? तुझ्याशी नाही घेण्या का देण्या काय? हा ते खरीद कसा नाही मरत त्या भुसलं तिथं त्याचे तिथं बाला तिथं शिवा देतो बा.
काय रे वाढगो?
मला बाई भासला तिथं.
अरे पण त्यांनी केला काय?
अरे इथं आला ना माहिती आहे काय केला का नाही तर नित्य ना विस्तार शिवा देऊन गेला तो.
त्याचा आंबो येत ना,
त्याच्या आंब्यावर जाऊ.
चला चोरी कराय.
चला
चला सुरी ना मीठ मसाला घ्या. चला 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 पटकन.
चला. या माझ्या खिशात काय ना हे चष्मा अप्पा घाला घेतला घेतलाय तुमचे.
अरे काय? अरे घालून दाखव, घालून. अरे वा, तुझा भारी दिसतोय.
चला.
चला.
अरे
अरे हात कर.
यांना मी सांगलेल गुतला माझा.
काय आम्हाला मला हात नाका टाकू
अरे पाय ना काय, अरे नुसती रोट्या खाऊन जात्यात नाचा नाचा. यांना विचार ना, यांना मी रस्त्याला सांगून दाखवत.
अरे लागतात लगेच.
आबाचा आख फालक आंबट काढून ना.
आंबट काढून आणू.
अरे ताच नाही, आंब्याचा आंब काढून आणू नाही तर सांगशील त्याचा आंब.
आंबट मला वाटलं का त्याच, पण एवढी मोठी खत.
आबाचा आंबा माहिती आहे का कुठे आहे? हा माटाची फाटतात
चला माझ्या शेतरी देता का लपाय?
हे बघून चला वा.
या शेतरी द्या ना माझ्या लपाय.
तिकडे.
माझे काय हे दगडी दोन. ए ईसा, मी गवारे तुमच्या ईसा.
जास्ती ना मी चारच होता.
चला चला माझ्या मागे चला, आंब दाखवतात.
पण चारच घेताव. बरोबर.
काय वारकोनी यांची मारले पला.
तिला उठवताना वाडगो माग उभा त्याने माझे रे.